गुन्हेगारी जगताचा जो घेतो वेध, तोच खरा गुन्हेशोध.
कालच्या बातम्यांमध्ये आपण कायदेविषयक विश्लेषण बघितलं होतं. चला, आजही आपण कायदेविषयक विश्लेषणच बघूया. स्त्रियांसाठी महत्त्वाचे कायदे म्हणजे महिला हक्क व संरक्षण. नमस्कार, मी धनंजय पवार, Gunheshodh News Network या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं हार्दिक स्वागत करतो. आज आपण जाणून घेणार आहोत स्त्रियांसाठी महत्त्वाचे कायदे, महिला हक्क व संरक्षण. 1. कलम नंबर 354, लैंगिक छळाविरोधात संरक्षण, IPC section 354. स्त्रियांशी अभद्र वर्तन, स्पर्श किंवा अश्लील बोलणं हे गुन्हा आहे. याकरता शिक्षेची तरतूद आहे 2 ते 7 वर्ष कैद आणि दंड. 2. कलम नंबर 509, स्त्रीच्या सन्मानाला ठेच देणारे शब्द किंवा संकेत, सार्वजनिक ठिकाणी अश्लील भाषा, शिवीगाळ, विनयभंग आणि यासाठी शिक्षेची तरतूद आहे 1 वर्ष कारावास आणि दंड. 3. विनयभंग प्रतिबंधक कायदा, Sexual Harassment Womens at Workplace Act 2013, POSH Act. कोणत्याही कार्यालयात, कंपनीत किंवा शिक्षण संस्थेत स्त्रियांवर होणारा लैंगिक छळ प्रतिबंध संस्थेला ICC म्हणजे इंटरनल कंप्लेंट्स कम्युनिटी स्थापनेची सक्ती. 4. घरेलू हिंसाचार प्रतिबंध कायदा 2005, Protection of Women from Domestic Violence Act. पती किंवा कुटुंबाकडून मानसिक, शारीरिक, आर्थिक, लैंगिक हिंसा केल्यास महिलांना संरक्षण. महिलेला राहण्यासाठी घर, भत्ता, पोलीस संरक्षण व कायदेशीर मदतीचा अधिकार. 5. हुंडाबंदी कायदा 1961, डावरी प्रोहिबिशन ॲक्ट 1961. हुंडा मागणे, देणे किंवा घेणे हे कायद्याने गुन्हा आहे. या गुन्ह्यासाठी शिक्षेची तरतूद आहे 5 वर्षापर्यंत कारावास प्लस 15,000 किंवा त्याहूनही अधिक दंड. 6. भारतीय दंड संहिता कलम 498A, विवाहित महिलेला पती किंवा नातलगांकडून झालेली क्रूरता, ती शारीरिक किंवा मानसिक, त्यासाठी शिक्षेची तरतूद आहे 3 वर्षापर्यंत कारावास प्लस दंड. 7. मातृत्व लाभ अधिनियम, मॅटर्निटी बेनिफिट ॲक्ट 1961 अँड अमेंडमेंट 2017. काम करणाऱ्या गरोदर महिलेला 26 आठवड्यांची सक्तीची रजा, कामाच्या ठिकाणी योग्य सुविधा, प्रसूतीगृह, आरामाची व्यवस्था आवश्यक. 8. स्त्री भ्रूण हत्येवर बंदी, Pre Conception and Pre Natal Diagnostic Techniques Act 1994, PCPNDT. गर्भलिंग चाचणी व स्त्री भ्रूणहत्या बेकायदेशीर, संबंधित डॉक्टर व क्लिनिकवर कारवाई. 9. मानव तस्करी विरोध कायदे, The Immoral Traffic Prevention Act, ITPA. महिलांची देहविक्रयासाठी तस्करी, पळवून नेणे, विकणे किंवा फसवणे हे गुन्हे. 10. इंटरनेट व सोशल मीडियावर महिलांवरील अत्याचाराविरोधात IT कायदे, स्त्रियांची फसवणूक, अश्लील फोटो व्हायरल करणे, ऑनलाईन छळ, IT Act section 66A, 67, 67A नुसार कारवाई करता येते.
महिलांसाठी लाभदायक योजना ही आहेत, ते पाहूया आणि त्यांचे अधिकारही पाहूया. योजनेचे नाव आणि फायदे बघूया. सुकन्या समृद्धी योजना, मुलींच्या शिक्षणासाठी उच्च व्याजदराने बचत योजना, बेटी बचाव बेटी पढाव, मुलींच्या जन्म व शिक्षणासाठी जनजागृती, जननी सुरक्षा योजना, गरीब गरोदर महिलांसाठी मोफत प्रसूती व आर्थिक मदत. महिला हेल्पलाईन नंबर नोट करून घ्या तुम्ही सुद्धा, 181/1091. कोणत्याही आपत्कालीन प्रसंगी मदतीसाठी कायदेशीर मदत, गरीब व गरजूंना मोफत वकील व कायदेशीर सल्ला. महिलांसाठी उपयुक्त हेल्पलाईन नंबर आहेत, म्हणजे फोन नंबर आहेत. सेवा क्रमांक महिला हेल्पलाईन ही 24/7 राहते, 181. पोलीस आपत्कालीन मदत 112. राष्ट्रीय महिला आयोग 01126942369. आणि जर तिथे गेल्यानंतर तुम्हाला जर साईट हवी असेल तर ncw.nic.in. Cyber crime reporting cybercrime.government.in ही वेगळी साईट आहे. तुमची हक्क ओळखा, आवाज उठा. कोणताही अन्याय, छळ किंवा शोषण सहन करू नका. कायद्याने स्त्रियांना अनेक अधिकार दिलेले आहेत आणि त्या वापरणं हा तुमचा मूलभूत अधिकार आहे. रोज नवनवीन माहिती व घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत राहा Gunheshodh News Network. आपल्या हक्काचे खुले व्यासपीठ असल्याने चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक कमेंटसुद्धा करा. नमस्कार.